जय भीम, नमो बुद्धाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्य समाजासाठी अनेक लढे दिले. त्यातील एक महत्त्वाचा लढा म्हणजे काळाराम मंदिर सत्याग्रह.
डॉक्टर आंबेडकरांचा लढा माणुसकीस कलंक लावणाऱ्या अमानुष, अन्यायी आणि अघोर अशा स्वदेशी ब्राह्मणी सत्तेविरुद्ध होता. फक्त हिंदूंनाच नव्हे तर सत्ताधारी इंग्रजांनाही जाग यावी आणि त्यावेळच्या दलितांना सर्व मूलभूत हक्क मिळावेत यासाठी हा लढा उभारला होता. हा लढा 2 मार्च 1930ला सुरू होऊन पुढील 5 वर्ष चालू राहिला. या लढ्यात डॉक्टर आंबेडकरांना व त्यांच्या सहकाऱ्यांना कित्येकदा दगडांचा मारा देखील खावा लागला होता. काळाराम मंदिर प्रवेशाचा उद्देश एकच होता, तो म्हणजे अस्पृश्यांविषयी सामाजिक समता, धार्मिक अधिकार आणि दलितांची जातीय भेदभावाविरुद्ध जागृती तसेच कायदेशीर सुधारणा साध्य करायच्या होत्या. डॉक्टर आंबेडकर म्हणतात, आज आपण मंदिरात प्रवेश करणार आहोत. मंदिरात प्रवेश केल्यामुळे आपले प्रश्न सुटणार नाहीत. आपले प्रश्न राजकीय आहेत, सामाजिक आहेत, धार्मिक, आर्थिक आणि शैक्षणिक आहेत. काळाराम मंदिरात प्रवेश करणे म्हणजे त्या काळच्या हिंदू मनाला केलेले आवाहन आहे. उच्चवर्णीय हिंदूंनी आपल्याला आपल्या हक्कांपासून अनेक पिढ्यांपासून दूर ठेवले. आता तेच हिंदू आपल्याला आपला मानवी हक्क देतील का, हा प्रश्न या काळाराम मंदिर सत्याग्रहाच्या माध्यमातून मी विचारत आहे. असो, मंदिराच्या बाबतीत बोलायचं झालं तर हे आमच्या नाशिकच्या पंचवटी भागातील काळ्या दगडात बांधलेले मंदिर आहे. हे मंदिर 1778 साली बांधले गेले होते. मंदिर तसे फार सुंदर आहे. प्रवेश करताच मोठा सभामंडप देखील लागतो. ही आंबेडकरांचीच पुण्याई आहे की आज त्यांच्यामुळे आम्हाला, तुम्हाला ही एवढी सुंदर वास्तुकला बघावयास मिळत आहे.
काळा रामाचा दरवाजा उघडलाच नाही, काळा रामाचा दरवाजा.